Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
निसर्गात सातत्याने बदल होत आहेत. कुठे पाऊस तर कुठे ढगाळ वातावरण दिसत असताना अशात हिरवा शालू नेसलेल्या बुलढाणाने आज पहाटे धुक्याची चादर ओढून घेतल्याने हे दृश्य निसर्गप्रेमींनी डोळ्यात स्थिरावून ठेवले होते. सकाळी 9 वाजेपर्यंत ही हिल स्टेशन बुलढाणाची अनुभूती अनेकांनी घेतली. बुलढाणा जिल्ह्यात पावसाने 2 ते 3 दिवसाआधी थैमान घातले. अद्याप देखील ढग मांडव घालून आहेत. त्यामुळे वातावरणाचा शेती पिकांवर मोठा परिणाम होताना दिसत आहे. शिवाय शेतकरी चिंतेत आहेत. आज जिल्ह्यात सर्वत्र दाट धुक्याची चादर पसरली आहे. या धुक्यामुळे पिकांवर रोगराई पसरण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. आज सकाळी जिल्ह्यात सर्वत्र दाट धुक्याची चादर बघायला मिळत आहे. दरम्यान निसर्गप्रेमींनी या दाट धुक्याची मनसोक्त अनुभूती घेतली आहे.
बुलढाण्यात 2 दिवस झाले प्रचंड फॉग पडतोय, तर आम्हाला आता हिल स्टेशनचा आनंद मिळतोय.